नमस्कार. नाशिक जिल्ह्याअंतर्गत वनरक्षक भरती प्रक्रियेतील कागदपत्र पडताळणी आणि शारीरिक मोजमाप चाचणीचे वेळापत्रक नुकतेच प्रसिद्ध करण्यात आलं असून 19 तारखेपासून ते 23 जानेवारीपर्यंत मूळ कागदपत्रे पडताळणी आणि शारीरिक मोजमाप चाचणी याकरता हे वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आले आहे आणि याद्वारे म्हणजेच आणि तसा ईमेल देखील कळवण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे ही यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि या यादीमध्ये उमेदवाराचा ID, त्यानंतर उमेदवाराचं नाव, जेंडर, त्यानंतर एकूण ऑनलाईन परीक्षेमध्ये मिळालेले गुण आणि येथे वेळापत्रक देण्यात आले आहे. तर इथे तारीख आणि वेळ अशा प्रकारे संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे नियोजित वेळेत कागदपत्रांसहित शारीरिक मोजमाप चाचणी आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता उपस्थित राहायचं आहे. त्याचबरोबर कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहेत तर ही यादी देखील वेगळ्या पद्धतीने येथे प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर यामध्ये आवश्यक कागदपत्रे, आयडेंटिटी ओळखपत्र, यामध्ये passport, PAN card, Aadhaar card, मतदान ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन हे तुम्ही सादर करू शकता. त्यानंतर ॲडमिट कार्ड, तर यामध्ये ऑनलाईन परीक्षेचे प्रवेशपत्र हे देखील लागणार आहे. तर या सर्व कागदपत्रांच्या 2 प्रती सेल्फ अटेस्टेड कॉपीज तुम्हाला सादर करायच्या आहेत. त्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेट, अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असल्याबाबत सक्षम प्राधिकाऱ्याने निर्गमित केलेले अधिवास प्रमाणपत्र तुम्हाला इथे सादर करावे लागणार आहे. त्यानंतर जन्मतारखेचा पुरावा, यामध्ये ग्रामपंचायत, नगर परिषद, महानगरपालिकेकडील जन्मदाखला, वयाचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, माध्यमिक शालांत बोर्ड सर्टिफिकेट म्हणजे दहावीचे बोर्ड सर्टिफिकेट देखील चालेल. त्यानंतर अनुसूचित जमाती, माजी सैनिक, नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात मरण पावलेले तसेच गंभीर जखमी झालेले, वनखबरे व वन कर्मचाऱ्यांचे पाल्य, तर यामध्ये या रकान्यातील नमूद केलेल्या उमेदवारांना म्हणजे जे याच्या अंतर्गत येतात अशा उमेदवारांना दहावीचे परीक्षा प्रमाणपत्र उत्तीर्ण केले असल्यास सदर उमेदवार पात्र ठरणार आहेत. तर या कॅटेगरी अंतर्गत जे उमेदवार येतात त्यांना दहावी परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. तर याचबरोबर बारावीचे गुणपत्रक अदर कॅटेगरी करता अशा प्रकारे माहिती देण्यात आली आहे. यामध्ये जे उमेदवार म्हणजेच या कॅटेगरीतील उमेदवार सोडून इतर बाकी उमेदवारांना उच्च माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र, बारावी ही विज्ञान किंवा गणित किंवा भूगोल किंवा अर्थशास्त्र यापैकी किमान एक विषयासह उत्तीर्ण केली असावी. त्यानंतर जात प्रमाणपत्र, त्यानंतर सगळ्यांना कास्ट सर्टिफिकेट येथे सादर करणे आवश्यक आहे. तर यामध्ये कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट, तर जात वैधता प्रमाणपत्र असल्यास त्याची नोंद करणे गरजेचं आहे. नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, तर यामध्ये नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र असल्याची नोंद करणे आवश्यक आहे आणि फक्त SBC साठी असे इथे देण्यात आले आहे. त्यानंतर पुढचं सर्टिफिकेट आहे लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र. तुम्हाला छोटे कुटुंबाचे प्रमाणपत्र देखील द्यावे लागणार आहे. सदरची प्रिंट आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि PDF फाईलमध्ये देखील देण्यात आले आहे. त्यानंतर हॉरिझॉन्टल रिझर्वेशन अंतर्गत ज्यांनी अर्ज केला असेल तसे आरक्षणाची नोंद असणारे सर्टिफिकेट तुम्हाला ओरिजिनल सादर करावे लागणार आहेत आणि पासपोर्ट साईजचे 2 रंगीत फोटो उमेदवारांना सादर करावे लागणार आहेत. तर लक्षात घ्या, सदरची जी नोटीस आहे तर यामध्ये शारीरिक मोजमाप चाचणी आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन एवढीच प्रक्रिया होणार आहे, तर धाव चाचणी होणार नाही. त्यासाठीचं वेळापत्रक नव्यानं प्रसिद्ध करण्यात येईल. तर येथे कागदपत्र पडताळणीचे ठिकाण देखील देण्यात आले आहे. मुख्य वन संरक्षण नाशिक यांचे कार्यालय, अरण्य संकुल, जुना मुंबई, आग्रा रोड, त्र्यंबक नाका, राम गणेश गडकरी चौक, नाशिक. तर अशा प्रकारे येथे तुम्हाला नियोजित वेळेत उपस्थित राहायचं आहे.